पुरुष या स्फोटक विषय असलेल्या आणि समाजातल्या पुरुषी प्रवृत्तीवर भाष्य करणाऱ्या जयवंत दळवी लिखित नाटकाचा पहिला प्रयोग 1982 साली 22 सप्टेंबरला कलावैभव या संस्थेमार्फत आणि दिग्दर्शक रघुवीर तळाशिलकर यांच्या दिग्दर्शनात दादरच्या शिवाजी मंदिरला पहिला प्रयोग झाला. नाना पाटेकर हे या नाटकातून प्रचंड गाजले. नानांचा अभिनय कमालीचा भन्नाट आणि स्फोटक असा व्हायचा. अगदी प्रेक्षक थरारून उठायचे आणि कधीकधी तर प्रेक्षकांमधून नानांवर चपलांचा वर्षाव व्हायचा. इथपर्यंत नानांनी ही भूमिका जिवंत केली. नंतर नानांनी अर्थात ही भूमिका सोडली. गेंड्याची कातडी असलेला गुलाबराव हा पुढारी यामध्ये नाना पाटेकरांनी साकारला होता आणि अंबू हे पात्र रीमा लागू यांनी साकारलेलं होतं.